चौक जिल्हा परिषद मतदारसंघ हा पूर्वापार सेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. यावेळी या मतदारसंघातून पुन्हा माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. पण काय म्हटले मोतीराम ठोंबरे यांनी, पहा.
पुन्हा एकदा हा मतदारसंघ सर्वसाधारण या गटासाठी राखीव झाले नाही. पुन्हा एकदा या मतदारसंघात फार मोठी चुरस नाही, परंतु ठोंबरे कंपनीचं जे वलय आहे ते पुन्हा एकदा आपल्यासमोर आहे आणि आपल्या सोबत आहेत ठोंबरे, जे आता इच्छुक शिवसेनेचे उमेदवार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी त्यांची आता ह्यावेळी तयारी कशी आहे आणि त्यांना नेमका वार्ड हा कसा वाटतोय. मला सांगा, आपण ह्यावेळी इच्छुक आहात की कसं काय नेमकं?
अजूनपर्यंत तशी काही तयारी नाही आहे, पण जनतेची इच्छा असेल, सर्व शिवसैनिकांची इच्छा असेल तर विचार करू.
मला सांगा, वहिनी विद्यमान आहेत, तुम्ही मागच्या वेळी होत्या, काय सगळा हा अनुभव तुम्ही शिवसैनिकांना सांगणार की मला पुन्हा एकदा संधी द्या, काय नाही?
नाही, तसं काय सांगायची गरज लागणार नाही मला, कारण मी चांगल्या पद्धतीत कामं केलेली आहेत. मी 2007ला ZP सदस्य झालो त्यावेळेससुद्धा गावागावामध्ये कामं केलेली आहेत. 2012ला मिसेस झाल्यानंतरही सर्व ठिकाणी कामं केलेली आहेत.
तुम्ही ह्या याच्यामध्ये भगवा फडकवणार?
विचार करू, पण पक्षाने संधी दिली तर भगवा फडकवून कोणी कोणी राहिलं तरी भगवा फडकवणार आम्ही, एवढं नक्कीच.
अच्छा. तर हे होते ठोंबरे, ज्यांनी सांगितलं की माझ्या सकट अन्य कोणाला जरी उमेदवारी जरी दिली तरी शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार. ह्या चौक जिल्हा परिषद मतदारसंघावर शिवसेनेचाच भगवा फडकवला जाणार, अशी आशा त्यांनी आत्ता तरी व्यक्त केली आहे.